नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण हिवाळ्यातील बहुगुणी आवळा याबद्दल काही माहिती बघूयात, हेल्दी टिप्स बघूयात. हिवाळ्यात बहुगुणी आवळा खाण्याचे फायदे. हिवाळ्यात बहुगुणी आवळा खाण्याचे वेगवेगळे फायदे आहेत. आवळा हे फळ बहुगुणी आहेत, परंतु पित्तशामकही आहे. हिवाळ्यामध्ये आवळ्याच्या रसाबरोबर जिरे आणि खडीसाखर यांचे मिश्रण सकाळ संध्याकाळ 2-3 दिवस घेतल्यास आम्लपित्त कमी होते. आवळा खाल्ल्यास पित्तामुळे येणारी भोवळ कमी होते. आवळा लघवीच्या विकारावर परिणामकारक औषध आहे. यामुळे लघवी साफ होते, लघवीला आग होणे कमी होते. आवळा जर उपलब्ध नसल्यास मार्केटमध्ये मिळणारी आवळा कँडी देखील परिणामकारक आहे. पोट साफ न होणे, पोट जड वाटणे, भूक न लागणे, मन प्रसन्न न राहणे आणि सारखं आजारी असल्यासारखे वाटणे यासारख्या तक्रारीवर आवळ्याचा मोरावळा रामबाण उपाय आहे. रोज 2 आवळे खाल्ल्यास बऱ्याचशा तक्रारीपासून दूर राहिले जाते. याशिवाय आवळ्यापासून बनलेले तेल डोकं थंड ठेवण्यासाठी उपयुक्त आहे. अशाच बऱ्याचशा तक्रारीवर उपचार उपाय घरगुती पद्धतीने करू शकतो. तरीही कुठलाही उपचार करतेवेळी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करावेत, जेणेकरून आपण खात्रीशीर उपाय करू शकतो. असेच बरेच पदार्थ, औषध, फळं आपल्या घरामध्येच उपलब्ध असतात, त्यापासून आपण घरगुती उपचार घेऊ शकतो. परंतु कुठलाही उपचार करताना डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय आपण करू नये. चला तर मग आपल्या चॅनलवर असलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली? असेच आपल्या चॅनलवर नवीन recipe, kitchen tips, healthy tips आपल्याला बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.